आयुर्वेदिक उपचार पद्धती घ्या, तुमचे फॉलिकल्स बनायला लागतील. आणि घरगुती काही आम्ही आहार सांगतो, जसं अंकुरित धान्य, म्हणजे आयुर्वेदात सांगितलेलं आहे समाने समान हा वृद्धी ही, म्हणजे समान पदार्थांनी समान पदार्थांची वृद्धी होते.
हं.
मग जो तुमचं बीज बनवायचं आहे, अंकुर बनवायचं आहे, तर तुम्ही मोड आलेले अंकुरित कडधान्य हे खाल्ले पाहिजे. सिंपल आहे, पिंडी ते ब्रह्मांडी, जे आपल्या निसर्गात आहे तेच आपल्या शरीरात आहे.
हं.
तर अंकुरित धान्य खाण खाणं, नंतर व्हिटॅमिन ई साठी गहू रोप रस, म्हणजे तेही अंकुरच असतात, की गव्हाचं रोप लावून त्याचा रस करून पिणं, नंतर बदाम, अक्रोड हे रात्री भिजत घालून ते सकाळी उठून खाणं, याने सुद्धा एम एच वाढायला मदत होते.
हं. हं.
आणि आपलं जे माझं पेटंटेड आहे अंकुर घृत म्हणून, त्याचं नावच अंकुर ठेवलंय मी, अंकुर घृत आणि अंकुर गोल्ड एफ ह्या टॅबलेट्सही असा अशा आहेत आपल्या, की त्यानेही तुमचं एम एच वाढण्यासाठी मदत होते.
हं. हं. हं.
आणि असं झालं समजा की तुमचं नाही झालं, माझ्याकडे सक्सेस नाही आला Durvankur Ayurvedमध्ये, पण तुमचा I V F success rate वाढतो ह्या सगळ्या उपचारांनी.
हं. हं, हं.
तर प्रयत्न करायला हरकत नाहीये. जर आज I V F fail झालं तर तुमचे सगळे पैसे आपले वाया जातात, तेही डॉक्टर प्रयत्न करतात पण हाती यश येत नाही.
हं. हं.
तसं आयुर्वेदात नाहीये, तुम्हाला काहीतरी फायदा हा होतोच. अगदी बाळ होईल असं, कारण ते शेवटी मी देव नाहीये, देवाच्या हातात आपण एक सायन्स सायन्स वापरून आपण प्रयत्न करू शकतो.
हं.
पण मी तुला मगाशी म्हटलं, देवाचा आशीर्वाद जर असला तर पाळी गेलेल्या, म्हणजे देवाला जर तिला बाळ द्यायचंय ना, तर पाळी गेलेल्या बाईला सुद्धा माझ्याकडे फरक पडतो.
हं.
आपण कोणालाही मातृत्व नाकारू शकत नाही. म्हणजे माझ्याकडे पेशंट येतात, ते म्हणतात मला बाळ होईल का मॅडम, तर मी म्हणते होणार, कारण तिला आई व्हायचं असतं ना. तू फक्त पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार कर, आपण मनापासून एकशे एक टक्का प्रयत्न करणार.
बरोबर. त्यामुळे जे कपल या उंबरठ्यावर उभे आहेत, सगळ्यात आधी त्यांनी पॉझिटिव्ह राहणं आणि मला होणारच आहे बाळ आणि त्यासाठीच मी प्रयत्न करतोय किंवा करते, हे मनाशी बाळगणं गरजेचं आहे.
हो हो What you create it will happen.
बरोबर आहे.
ब्रह्मांडामध्ये तुम्ही जशी आज्ञा टाकतात ना तसं होतं.
हं.
पण नेमकं उलटा प्रवास स्त्रिया करतात, खूप निगेटिव्ह मध्ये राहतात त्या. समहाऊ घरातला प्रेशर, सोसायटीचा प्रेशर.